amaravati जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील दोन कृषी केंद्रांचा बियाणांचा साठा सील करण्यात आलाय. केंद्र चालकांनी नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत त्यांच्याकडील सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आलाय. एका कृषी केंद्र चालकाला नोटीसही बजावण्यात आली आहे. तालुका कृषी कार्यालयातील भरारी पथकानं ही कारवाई केली आहे.
amaravati जिल्ह्यात सध्या बोगस बियाणांवर वॉच ठेवण्याकरता आणि बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये याकरता तालुका स्तरावर भरारी पथक गठीत करण्यात आले आहेत. या पथकांकडून तालुक्यातील कृषी सेवा केंद्रांची तपासणी सुरू करण्यात आली आहे. अशा तपासणीदरम्यान बालाजी कृषी सेवा केंद्र नांदगाव खंडेश्वर आणि खटेश्वर कृषी केंद्र चोरमाहुली या दोन कृषी केंद्र चालकांनी नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत तेथील सहा लाख साठ हजार रुपयांच्या बियाणांची विक्री बंद ठेवण्याचे आदेश पारित करण्यात आले आहेत. या कृषी केंद्रांवर कारवाई करण्यात आली आहे. नांदगाव खंडेश्वर येथील कृषी केंद्र चालकाला नोटीस बजावण्यात आली आहे. ही कारवाई तालुका कृषी अधिकाऱ्यांनी केली आहे.